सगळे तत्वज्ञान सोडा आणि एकच एक मोठा विजय आपले सगळे अंत अस्ति प्रारंभ. The end is the beginning.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्सवरती बनवला. व्हिडिओ एकदम खतरनाक झालेला आहे, सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करून घ्यायचा आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. सोबतच मित्रांनो, आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक बघायला भेटणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तसेच तुम्हाला मी खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे, तर जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या, कारण की टेलिग्रामवरती मी तुम्हाला डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच जावा आणि आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तसेच मित्रांनो, आपल्या इंस्टाला पण फॉलो करून घ्या. इंस्टाची लिंक पण तुम्हाला तिथंच खाली भेटून जाईल, तिथून आपलं इंस्टाग्राम पण फॉलो करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, चला जरा येणा वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, मी माझ्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. जी काय तुम्हाला बिटमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेले आहे, ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. तर मित्रांनो, दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जी काय आपली बीटमार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण बघू शकता, तुम्हाला अशा टाईपमध्ये मी आजचा जो काही बीटमार्कचा प्रोजेक्ट आहे तुम्हाला अशा टाईपमध्ये दिलेला आहे. जस्ट मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम सिंपल आहे. तर जस्ट सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर प्लसवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. जो कुठलाही मटेरियलचा फोल्डर असेल ते तुम्हाला इथे ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकच इमेज यूज करणार आहोत. तर मित्रांनो, जो कुठलाही इमेज तुम्हाला ॲड करायचा असेल किंवा मी जो काय मटेरियलमध्ये इमेज दिला आहे तो पण तुम्ही यूज करू शकता. जो काही इमेज आहे तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. इमेज ॲड केल्याच्या नंतर जस्ट सुरुवात शेवटच्या एकदम शेवटपर्यंत त्याचं जी काही लेंथ आहे वाढून घ्यायची आहे. वर इमेजवरती क्लिक करून वर 3 डॉटवरती टच करायचे आणि फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये इमेज सेट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपला जो काही म्हणजे पूर्णपणे ॲड झालेला आहे. जस्ट मित्रांनो, आता जिथं तुम्हाला बघू शकता डबल बीट बघा भेटत आहे, म्हणजे जिथं आपल्या टेक्स्ट लेअर संपत आहे त्याच्यासमोर एक डबल बीट बघा भेटते, म्हणजे 7.22 सेकंदापाशी इथे येऊन तुम्हाला हा जो काही इमेज आहे मधल्या ऑप्शननी स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपला जो काही इमेज आहे पूर्णपणे स्प्लिट झाल्याच्या नंतर इमेजच्या साईडला लॉंग प्रेस करायचं आहे आणि ह्याला पूर्णपणे बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचं पूर्ण लेअरच्या खाली. बघू शकता आता जी काय टेक्स्ट आहेत पूर्ण तुमच्या व्हिडिओमध्ये दिसून येईल. आता जो काय आपला जो काही हा जो काही इमेज आहे इथून पुढचा हा तुम्हाला प्रत्येक बीटला स्प्लिट करत जायचे, म्हणजे बघू शकता समोरच्या बीटवर त्याचे मधल्या ऑप्शनने स्प्लिट करत जायचे. आता जेवढ्या काय बीट आहेत तिथे येऊन तुम्ही स्प्लिट करून घ्यायचं आहे. तर मी शेवटपर्यंत हा इमेज स्प्लिट करून घेतो.
तर बघू शकता पूर्णपणे स्प्लिट झाल्याच्या नंतर आता ही तुम्हाला खालची ही जी काय रेक्टँगलची लेअर आहे ही पण तुम्हाला लॉंग प्रेस करायची आणि वरच्या साईडला ॲड करून घ्यायची. म्हणजे हा जो काही रेक्टँगल आहे तुम्हाला वरच्या साईडला घ्यायचा आहे. ह्याच्या अलीकडचा जो काय रेक्टँगल आहे ह्याला पण दोन्ही इमेजच्या वरच्या साईडला घेऊन ॲड करून घ्यायचे. म्हणजे बघू शकता अशा टाईपमध्ये हे तुम्हाला दिसून येणार आहे. तर मित्रांनो पूर्णपणे आपला जो काही इमेज आहे पूर्णपणे ॲड झालेले आहेत. तर मित्रांनो आता जस्ट सुरुवातीला येऊन जायचं आहे. पहिला जो काय आपला इमेज आहे म्हणजे लेअरच्या खाली जो काय आपण इमेज ॲड केलेला आहे त्या इमेजवरती यायचे, त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये यायचे, ॲड इफेक्टवरती टच करायचे. आता मित्रांनो तुम्हाला इथे लाईट अँड स्क्रीनमध्ये तुम्हाला एक बघू शकता सॅच्युरेशन अँड व्हायरन्स हा जो काही इफेक्ट आहे एकदम खालच्या साईडला तुम्हाला भेटून जाईल. हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर खाली स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचे. तर मित्रांनो आपला जो काय इमेज आहे ह्याचं जो काय सॅच्युरेशन आहे पूर्णपणे -100% करून घ्यायचं आहे. बघू शकता आपला जो काय इमेज आहे ब्लॅक अँड व्हाईट झालेला आहे. आता मित्रांनो डबल इफेक्टमध्ये यायचं आहे, ॲड इफेक्टवरती टच करायचं आहे. आता ॲड इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर खाली येऊन मूव्ह अँड ट्रान्सफरचा ऑप्शन आहे, ह्या बघू शकता ह्याच्यामध्ये येऊन जायचं आहे. आणि ह्याच्यातला तो हे जो काय बघू शकता रास्टर ट्रान्सफॉर्म हा जो काय इफेक्ट आहे हा ॲड करायचा आहे. खाली स्टँडर्ड सेटिंगला टच करायचं आहे. आता मित्रांनो हा जो काय इफेक्ट ॲड झालेला आहे. आता मित्रांनो हा जो काय प्रोजेक्ट मी तुम्हाला छोटा करून दाखवतो. आता इमेज जे काय छोटं झालेलं आहे, रास्टर ट्रान्सफॉर्म ह्या इफेक्टवरती येऊन जायचे, सुरुवातीला येऊन जायचे आणि हे जो काय प्लस आयकन आहे म्हणजे ही जी काय प्लस की आहे तुम्हाला इथे सुरुवातीला ॲड करून घ्यायची आहे. आता इथं ॲड झाल्याच्या नंतर समोरची एक मधली बीट सोडून जो काय मधली बीट आहे म्हणजे 4.2 सेकंदाची इथं एक प्लस की ॲड करायची आहे. इथे ॲड केल्याच्या नंतर डायरेक्ट जायचं शेवटला म्हणजे जी काय इमेजचा शेवट आहे म्हणजे 7.22 सेकंदाची बीट आहे इथे येऊन इथे एक प्लस की ॲड करून घ्यायची. आता बघू शकता आपण 3 प्लस की ॲड केलेले आहेत. ह्याच्यातली मधली जी काय प्लस की आहे ही तुम्हाला वाढून घ्यायची आहे. म्हणजे बघू शकता बरोबर एक सेकंद 1.30 सेकंदापाशी वाढून घ्या मित्रांनो. अशा टाईपमध्ये हे तुम्हाला दिसून येईल. सुरुवातीला जे काय आपण 2 की ॲड केल्यात त्या दोन्हीच्या मध्ये येऊन जायचंय. दोन्हीच्या मध्ये आल्याच्या नंतर हे जो काय 3 नंबरला ऑप्शन आहे बघू शकता ग्राफचं, इथं बघू शकताय ह्यावरती टच करायचं आहे. इथं टच केल्याच्या नंतर हा जो काय 3 नंबरचा ग्राफ आहे हे तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. आता इथं हा ग्राफ ॲड झाल्याच्या नंतर समोरच्या साईडला यायचे, दोन्ही समोरच्या ज्या काय 2 प्लस की आहेत आता ह्याच्यामध्ये आल्याच्या नंतर हा जो काय ग्राफ आहे हा तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे 2 नंबरवाला. आता बघू शकता आपला जो काही इमेज आहे तुम्हाला म्हणजे अशा टाईपमध्ये हा zoom in zoom out असा होताना दिसून येईल. तर मित्रांनो हा लेअर आपले जो काय हा ॲनिमेशन आहे पूर्णपणे क्रिएट झाल्याच्या नंतर आता तुम्हाला बरोबर यायचे 7.23 सेकंदाची जी काय बीट आहे तिथे येऊन जायचे, म्हणजे 7.22 सेकंदाची डबल बीट जिथं ॲड होती तिथे येऊन जायचे. इथं आल्याच्या नंतर प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. मी एक तुम्हाला अंत अस्ति प्रारंभ the end is the beginning हा जो PNG दिला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काय लेंथ एकदम शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर जिथं आपली डबल बीट आहे म्हणजे 11.17 पासून हा जो काही इमेज स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर अशा टाईपमध्ये हे तुम्हाला दिसून येणार आहे. आता हा जो काही PNG आहे तुम्हाला अगोदर ब्लॅक शॅडोमध्ये ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो, नंतर स्प्लिट करून घ्या. तर मी अगोदर स्प्लिट केला आहे तर काय विषय नाही, तर ॲड करून घेऊया.
ओके, अशा टाईपमध्ये पूर्णपणे ॲड झाल्याच्या नंतर तर मित्रांनो पूर्णपणे आपला जो काय PNG add झालेला आहे. आता मित्रांनो आपल्याला फक्त व्हिडिओमध्ये इफेक्ट ॲड करायचे आहेत. जस्ट आता इथून बॅक येऊन जायचं आहे, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. तर मित्रांनो आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा टाईपमध्ये मी 3 लेयर्स म्हणजे 3 इफेक्ट ॲड करून दिलेले आहेत. जस्ट मित्रांनो जो का पहिला इमेज आहे त्यावरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये यायचे, 3 डॉटवरती टच करायचे, हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आता सुरुवातीला जिथं आपली डबल बीट चालू होती तिथे येऊन जायचे, म्हणजे बरोबर 17.22 सेकंदापाशी इथं आल्याच्या नंतर जे काय आपण म्हणजे जी काय आपली PNG आहे सुरुवातीची जी काय PNG त्या सुरुवातीच्या PNG आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा PNG तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. आणि हे जे काय खाली 2 इमेजेस आहेत त्यातला पहिल्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय आपला PNG आणि हा जो काही इमेज आहे राईट येताना दिसून येईल. आता ह्याच्यानंतरचा जो काही इमेज आहे सोडून द्यायचा आहे, त्याच्या समोरचा जो काही डबल बीटच्या नंतरचा जो काही इमेज आहे त्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथं पेस्ट केल्याच्या नंतर समोरचा इमेज सोडून त्याच्या समोरच्याला पेस्ट करून घ्यायचा. आता इथून पुढे एकाड एक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा शेवटपर्यंत. तर 3 इमेजला आपण शेवटपर्यंत इमेज पेस्ट केला आहे, शेवटचा मधला सोडून याच्या अलीकडचा, मधला सोडून याच्या अलीकडचा. तर मित्रांनो एकाड एक इमेज पेस्ट करायचा होता, काय विषय नाही, पूर्णपणे पेस्ट झाल्याच्या नंतर बॅक यायचे, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काही 2 नंबरचा इफेक्ट आहे त्यावरती यायचं, इमेजवरती येऊन इफेक्टमध्ये यायचं, 3 डॉटवरती टच करायचे, कॉपी इफेक्ट करून बॅक यायचे, व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. तर आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आता बघू शकता आपण जिथं डबल लेअरपाशी एक बघू शकता 2 जे काय आपले इमेज आहेत इथं आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे, त्यातला जो काही 2 नंबरचा इमेज आहे त्या एका इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता बघू शकता हा इमेज तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येईल. आता बॅक यायचं, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे, जो काय 3 नंबरचा इमेज आहे त्यावरती येऊन इफेक्टमध्ये यायचे, 3 डॉटवरती टच करायचे, हा इफेक्ट कॉपी करून बॅक यायचे, व्हिडिओमध्ये येऊन जायचे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आता बघू शकताय शेवट आता इथून पुढे आपले जे काय डबल बीटच्या नंतरचे जे काय आपण एका एक इमेजमध्ये सोडले होते त्या शेवटपर्यंत आता जे काही 3 आपले इमेजेस राहिले त्या तिन्ही पण इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं एक पेस्ट करून घेतला आहे, मधला सोडून त्याच्यासमोर दोनच इमेजेस राहिलेत मित्रांनो, सॉरी. तर दोन्ही इमेजला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा, शेवटून 2 नंबरचा एक आणि डबल बीटच्या नंतरचा 2 नंबरचा एक. तर मित्रांनो पूर्णपणे आपले जे काही इफेक्ट आहेत पूर्णपणे असे पेस्ट झालेले आहेत. जस्ट आता तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आणि इथं टेक्स्टवरती जाऊन आपला जो काही लोगो आहे ते आपण टाईप करून घेऊया. तर मी आपला यूट्यूबचा लोगो टाईप करून घेतो. कमी करायची आहे, कलर ह्याचा जो काय आहे व्हाईट करून घ्यायचा आहे आणि फॉन्ट तुम्हाला जो हवा आहे तो तुम्ही इथे ॲड करून घेऊ शकताय. तर मी आज एक हा फॉन्ट ॲड करून घेतो. तर मित्रांनो पूर्णपणे ह्याची जी काय लेंथ एकदम शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये येऊन ह्याला जसा हवा आहे तसा तुम्हाला इथे सेट करून घ्यायचा आहे. तर मी तर हा सेट करून घेतो.
ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये येऊन लाईट कॉन्ट्रास्टमध्ये येऊन ओव्हरलेचा इफेक्ट द्यायचा आहे. तर मित्रांनो आपला जो काही व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. जस्ट मित्रांनो आता सिंपल वर शेअरचा ऑप्शन आहे त्यावरती टच करून घ्यायचे. व्हिडिओ रेझोल्युशन 1080p किंवा 720p ठेवायची, एक्सपोर्टवरती टच करून घ्यायची. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल नोटिफिकेशनला ऑलवरती सेट करून. तर मित्रांनो भेटूया आणखी अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.